धाराशिव जिल्ह्यात म्हैशीच्या रेडकाचा नामकरण सोहळा पार पडलाय. पोटच्या मुलाप्रमाणे म्हैशीच्या रेडकाला पाळण्यात घालून जोजवत केलं मालकाने रेडकाचं बारसं. मंडळी, फुलांनी सजलेला पाळणा पाहून तुम्हाला वाटेल कुणाच्या तरी मुलाच्या बारशासाठी हा पाळणा सजलाय, मात्र तसं नाहीये. आपल्या म्हैशीला झालेल्या रेडकाच्या नामकरणासाठी धाराशिव जिल्ह्यातील राघोचीवाडी गावातील बाजीराव करवर या बहाद्दराने बारशाचा सर्व अट्टहास केलाय.
माझं नाव बाजीराव विष्णू करवर, राहणार राघूचीवाडी, तालुका जिल्हा धाराशिव. मी पहिल्यापासून रेड्यावर प्रेम करतो आणि मला कळतं असं माझ्या गा- दारात गुरं आहेत आणि ती माझ्या ह्या जे रेडकाच्या बापाने सावळ्यानं माझं नाव अख्ख्या जिल्ह्यात गाजवलं, चार पाच जिल्ह्यात. त्याच्या पोटी ही वासरू जन्मलं घरच्या म्हशीला.
हां.
ते वासरू त्याच्यापेक्षा हुशार निघलं, त्याच्या मी नाव ठेवलं.
काय काय केलं तर नाव ठेवण्यासाठी?
पाळणा, महिला जेवणाचा कार्यक्रम, आपलं लेकरा ठेवतो तसं नाव ठेवलं. लेकरापेक्षा प्रेम जास्त मी रेड्यावर करतो.
बरं, आणखीन काय केलं नवीन?
नवीन काय नाही, हा आपलं हार घातले पाळण्याला, नाव पिकर लावला, नाव ठेवलं.
नाव काय ठेवलं रेडकाचं मग?
मलिंगा.
मलिंगा.
हं.
बरं.
सुमनबाई विष्णू करवर.
बरं, तुमच्या घरी आज काय कार्यक्रम होता नेमकं?
हाल्याचा कार्यक्रम होता.
काय होतं?
मोठा हाल्या पाळला होता, ती दहीस गावात निवडून आलता.
हां.
मग त्याच्या पोटी त्याच्या ह्यानं म्हैस गाभा गेली, ती झाला हाल्या आता.
हां.
मग ती हाल्या झाला म्हणून त्याचा कार्यक्रम नावाचा ठेवला.
नामस्करण ठेवलं होय?
हां.
बरं, काय नाव ठेवलं?
काय ते मला म्हणायला येत नाही. मलिंगा.
बरं, काय काय म्हणजे म नाव कसं ठेवलं, कशा पद्धतीने ठेवलं तुम्ही नाव?
पाळण्यात उभा करून लाईस्पीकर लावून पा फुलाचा हार केलं, माणसाला जेवाय केलं, वाटला चांगला.
हां, आणखी? बरं. हं, हं, हं.
बारशासाठी आलेल्या सवाष्णींनी रेडकाला पाळण्यात घालून अगदी आनंदाने पाळणा हलवला.
योगे आता विषय तेरे उभा जुबा जुरे.
विषय निघता का मग? विषय निघता का इंग्लिशचा?
या गोंडस रेडकाच्या कानात फुंकत जमलेल्या बायकांनी मालकाच्या इच्छेनुसार मलिंगा असं नामकरण केलं. बारशात लाऊडस्पीकरवर नाव ठेवून उपस्थित लोकांसाठी जेवणाचा बेत आखण्यात आला होता. पंचक्रोशीत पहिल्यांदाच म्हैशीच्या रेडकाचं बारसं केल्याने या अनोख्या नामकरण सोहळ्याची चर्चा सर्वत्र सुरू आहे. मलिंगाच्या या बारशाचा व्हिडिओ सोशल मीडियावरही चांगलाच व्हायरल होताना दिसतोय. पोटच्या लेकराप्रमाणे म्हैशीच्या रेडकावरही प्रेम करणाऱ्या बाजीराव करवर आणि सुमन विष्णू करवर या दोघांना सॅल्यूट मारावा असंच वाटतंय.
कळस शोभे चित्राला, रुक्मिण बैसली डाव्या बाजूला, जुबाळा झुरे जू. रुक्मिण बसली डाव्या बाजूला, जुबाळा झुरे जो.
काकासाहेब कांबळे, लोकमंच, धाराशिव.